बॉलिवूडमधील प्रसिद्ध गायिका म्हणजे alka yagnik. चोली के पीछे क्या है, टिप टिप बरसा पानी, परदेसी परदेसी, अगर तुम साथ हो इथंपर्यंत 90च्या दशकापासून ते आत्तापर्यंत सुंदर गाणी त्यांनी बॉलिवूडला दिली आहेत. पण आता एक अलका याज्ञिकबद्दल शॉकिंग न्यूज आली, ती म्हणजे त्यांना दोन्ही कानांनी ऐकूच येत नव्हतं. नक्की त्यांना काय झालं होतं आणि त्यातून त्या कशा बऱ्या झाल्या, चला पाहूया. alka yagnik यांना बहिरेपणाची समस्या निर्माण झाली होती. त्यांनी सोशल मीडियावर लिहिलंय, माझे सर्व चाहते मित्र आणि शुभचिंतकांसाठी मला काहीतरी सांगायचं आहे. काही आठवड्यांपूर्वी मी फ्लाईटमधून बाहेर पडले तेव्हा मला अचानक जाणवलं की मला काहीच ऐकू येत नाही. अशा घटना मी काही आठवड्यात अनुभवल्या होत्या, पण माझ्या सर्व मित्र मैत्रिणी आणि चाहते याबद्दल विचारपूस करतात. त्यामुळेच मी आता माझा धीर गोळा करून तुम्हाला सांगते की मला एक व्हायरल अटॅक झाला होता. व्हायरल अटॅकमुळे माझ्या दुर्मिळ सेन्सरी न्यूरल नर्व अर्थात श्रवणशक्तीवर परिणाम झाला आणि हेच डॉक्टरांनी निदान केलं आहे. त्यामुळे मला अचानक ऐकू येणं बंद झालं होतं, पण डॉक्टरांच्या योग्य उपचारानंतर आता मला व्यवस्थित ऐकू येत आहे. तरीसुद्धा alka yagnik यांनी सांगितलं आहे, जर तुम्ही मोठ्याने गाणी लावून कानात हेडफोन घालून गाणी ऐकत असाल तर निश्चितच सावध व्हा. एका सिंगरनेच आता आपल्याला ही माहिती दिली आहे. ती म्हणते की खूप मोठ्या आवाजातील संगीत, हेडफोन्सपासून तुम्ही नेहमी सावध राहा, नाहीतर या प्रकारच्या गोष्टी आपल्यासोबतही घडू शकतात, हे आपण जाणून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर alka yagnik यांना प्रेक्षकांचं प्रेम मिळाल्यामुळे आणि त्यांच्या पाठिंब्यामुळेच त्या आता पुन्हा व्यवस्थित झाल्या आहेत आणि पुन्हा एकदा संगीत सेवेसाठी मी तयार आहे असं सुद्धा alka yagnik यांनी म्हटलं आहे. त्यांच्या या पोस्टवर गायक सोनू निगम, इला अरुण यांनी सुद्धा काळजी व्यक्त केली आहे. alka yagnik यांचं आतापर्यंतचं कोणतं गाणं तुम्हाला सर्वात जास्त आवडतं नक्की कॉमेंट करा. त्याचबरोबर ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. या प्रकारचे व्हिडिओ ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.